नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवत आहे boatneck डिझाईन बॅकनेकची. तर मी शोल्डर घेतलेला आहे 7.25 इंच, आर्मोल घेतलेला आहे 7.5 इंच आणि चेस्ट घेतलेली आहे मी 9 इंच, त्याच्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन मी घेतलेले आहे आणि वेस्ट घेतलेली आहे 10 इंच. तर अशा पद्धतीने मी आपला बॅक जो पार्ट आहे तो अस्तर लावून मी व्यवस्थित जॉईन करून घेतला आहे आणि मध्ये कट करून घेतलेला आहे. आणि आता आपण त्याच्यावरती बोट नेकचा शेप तयार करणार आहोत गळ्याचा. त्यासाठी मी कॅनव्हासचा पेपर घेतलेला आहे. तर बोट नेकचा शेप ड्रॉ करण्यासाठी मी कॅनव्हासवरती रुंदी घेतलेली आहे 4.75 इंच आणि उंची घेतलेली आहे 5 इंच. तर याच्यावरून आपण बोट नेकचा शेप आपण तयार करून घेतलेला आहे आणि एक अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी ते कॅनव्हासचा पेपर ठेवून तो फिक्स करून घेतलेला आहे. आणि आता त्याचे मी दोन मध्ये मधोमध सेंटरवरून दोन कट करून घेतलेले आहेत दोन्ही पण पार्ट आणि प्रत्येक पार्ट सेपरेट याच्यावरती मी अटॅच करून घेतलेले आहेत आणि शिलाई मारून ते कंप्लीट केलेलं आहे. तर दुसरा पार्ट पण मी असाच पिनेने अटॅच करून त्या बोटनेकच्या याच्यावरून मी शिलाई मारून घेतलेले आहे आणि राहिलेला पार्ट तो कट करून घेतलेला आहे. थोडेसे नॉचेस देऊन आपण हा गळा पलटी करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती दाब शिलाई टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपला गळा रेडी झालेला आहे. आता बॅक नेकची जी आपण गळ्याची जी मागची डिझाईन असते ती तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी पण मी छोटा कॅनव्हासचा तुकडा घेतला आहे. त्याच्यावरती असा अंडाकृती असा शेप मी तयार करून घेतलेला आहे आणि तो पण अस्तरवरती ठेवून त्याचे मधोमध असे सेंटरला दोन तुकडे करून मी ते दोन्ही अटॅच करून घेणार आहे दोन्ही पार्टला. आणि जसं आपण गळ्याला जसं शिलाई मारून ते पार्ट पलटी करून घेतले होते तसंच यांचं पण करायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही याच्या मी शिलाई मारून घेतलेल्या आहेत आणि आता हे कट करून मी घेते आहे आणि ते मी पलटी करून घेतलेलं आहे हे अशा पद्धतीने.
आणि याच्यावरती दाब शिलाई टाकून आपण ते फिक्स करून घेणार आहोत गळ्याचा शेप. दुसरा भाग पण आपण अशाच पद्धतीने पलटी करून दाब शिलाई टाकून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपला गळा तयार होईल. आता आपण हुक आणि आईची पट्टी लावून घेणार आहोत. जसं आपण सगळ्या ब्लाऊजला हुक आणि आई करतो तशा पद्धतीने हुक आणि आई पट्टी मी दोन्ही साईडला लावून घेतलेली आहे. हुक आणि आई पट्टी लावून झाल्यानंतर आपण टक्स साईडचे जे टक्स असतात ते आपण टाकून घेणार आहोत. 4-4 इंचावरती आपण हे टक्स टाकून घेणार आहोत, जेणेकरून कमरेची फिटिंग व्यवस्थित होते, कुठेही वर उचकत नाही ब्लाऊज. दोन्ही साईडला अशा पद्धतीने टक्स मारून झाल्यानंतर कमरेच्या साईडला आपण फिनिशिंग देण्यासाठी क्रॉसपट्टी लावून घेणार आहोत, जेणेकरून कमरेला फिनिशिंग छान येतं. तर छोटं 1-1.5-1.5 इंचाचे मी पट्ट्या स्ट्रिप्स कट केलेल्या आहेत दोन, आणि त्या कमरेला अशा अटॅच करून घेऊन मस्त फिनिशिंग करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्या बोटनेकची डिझाईन तयार झाली आहे. त्याच्यावरती मी छान असं सिल्वर कलरचं बटन लावलेलं आहे, जेणेकरून त्या बोटनेकला छान शो येईल. आणि तुम्हाला जर ही बोटनेकची डिझाईन आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद.